धुळ्यातील प्राचीन पंचमुखी हनुमान मंदिरात चोरी, लाखो रुपयांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांसह दानपेटी लंपास. डोंगराळे येथील चिमुकलीवरील अत्याचाराच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेडचं धुळे जिल्हा प्रशासनाला निवेदन. अमित ठाकरे यांच्यावर दडपशाही करून पोलिसांनी नोंद केलेला गुन्हा रद्द करण्याची मनसेची मागणी. आणि प्रभाग क्रमांक नऊ मधून मुक्ताबाई प्रमोद ढवळे, सामाजिक कार्यकर्ते विशाल ढवळे भाजपाकडून इच्छुक. धुळे शहरातील प्राचीन असलेल्या पंचमुखी हनुमान मंदिरात जबरी चोरी झाल्याची घटना घडली असून या घटनेत चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची मंगळवारी घटना उघडकीस आली. पंचमुखी हनुमान मंदिरात दानपेटी तसेच हनुमान मूर्तीवरील चांदीचे दागिने असा लाखो रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झालं. मंदिरातील मूर्तीवर असलेला चांदीचा मुकुट, छत्र, सोन्याचा तिलक तसेच लाखो रुपयांची रक्कम असा सुमारे पाच ते सहा लाख रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची माहिती मंदिराच्या वतीनं देण्यात आली. या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे तपासण्यात येत असून तसेच डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून देखील चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला जात आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पाच साडेपाचला इथून पायी फिरणाऱ्या लोकांच्या लक्षात आल्यावर ताबडतोब काही भक्तांनी गुरुजींना फोन करून कळवले असता ताबडतोब गुरुजी आले आणि ताबडतोब एक पोलीस यंत्रणा सगळी हजर झाली आहे. डॉग स्क्वॉड आलं आहे, फॉरेन्सिक लॅबवाले सगळे आले आहेत आणि तपासणी पुढची चालू आहे. इथे सी सी टी व्ही कॅमेराचा पण बॅकअप आहे, त्याच्यावरून शोध कार्यक्रम सगळा चालू आहे. इथे अजून काही.
सर, संजीव.
कुमार सत्यनारायणजी शर्मा पंडित इथले व्यवस्थापक व्यवस्थापक पुजारी इथले पंचमुखी पंचमुखी हनुमानजी मंदिर येथे काल रात्री सुमारे साडेतीन ते चार लाख रुपयाची चोरी झाली. एक सोन्याचा तिलक गेला, ते कमीत कमी दीड ते दोन तोल्याचा आहे. छत्र होता दीड किलो, तो दीड किलो दीड किलो चांदीचा आणि दानपेटी दानपेटी सुमारे सात ते आठ महिन्यापासून उघडलेली नव्हती. त्याचे साडेतीन ते चार लाख रुपयाच्या वरतच चोरी झालेली.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे पाच वर्षीय मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेनं संतापाची लाट उसळली आहे. या भीषण कृत्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत भडक यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा प्रशासनामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तात्काळ फाशीच्या शिक्षेची कडक मागणी करण्याचं निवेदन देण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की डोंगराळे येथील निरागस पाच वर्षीय बालिकेवर नराधमाने अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या केल्याची घटना मानवतेला काळीमा फासणारी असून यामुळे समाजमन हादरून गेलंय. आरोपी विजय खैरनार हा अत्यंत विकृत मानसिकतेचा, समाजविघातक आणि कायद्याचा थेट अपमान करणारा गुन्हेगार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. यामुळे भीती, संताप आणि असुरक्षिततेचं वातावरण निर्माण झालंय. संभाजी ब्रिगेडच्या निवेदनातून या प्रकरणाचा तपास तात्काळ आणि काटेकोर पद्धतीने पूर्ण करून खटला शीघ्रगती न्यायालयात चालवावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत भडक, जगदीश देवपूरकर, वाय आर मंडले, जिल्हा सचिव महेश पाटील, दिनकर जाधव, नितीन जाधव, नंदू अहिरराव, कैलास देसले, धनंजय गाळणकर, भूषण बागुल, डॉक्टर नागेश पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील पाच वर्षीय चिमुकलीवरती अमानुषपणे बलात्कार करून तिचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या खुना खुनाचा व या बलात्काराचा संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्यातर्फे आम्ही जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. या आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून लवकर लवकर फाशी देण्यात यावी व अशा अमानुष कृत्य पुढे घडू नये यासाठी शासनाने खबरदारी घ्यावी व संपूर्ण भारतामध्ये या अत्याचारामुळे खळबळ माज माजलेली आहे आणि अशा अत्याचारामुळे दिवसेंदिवस सामाजिक संतुलन बिघडत चाललेले आहे. सर्व समाजातील नागरिकांनी व समाजाने जागृत राहायला पाहिजे. अशा घटना पुन्हा घडू नये अशी आम्ही सर्वांना आवाहन करतो आणि या प्रकारचे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस यांना आम्ही कलेक्टर साहेबांना देत आहेत. आम्ही या निवेदनाचं यामध्ये लवकर लवकर फास्ट ट्रॅक कोर्ट लावून यांनी लवकर लवकर या फाशी या व्यक्तीस फाशी द्यावी अशी आम्ही या निवेदनावर मागणी करत आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
मनसेचे नेते अमित ठाकरे यांच्यावर दडपशाही करून पोलिसांनी नोंद केलेला गुन्हा रद्द करण्यात यावा अशी मागणी मनसेतर्फे प्रशासनाकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते तथा मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्यासह सत्तर महाराष्ट्र नवनिर्माण सैनिकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सरकारच्या दडपशाहीने नेरूळ पोलिसांनी हा खोटा गुन्हा दाखल केला आहे. नेरूळमधील राजीव गांधी उड्डाण पुलाजवळ उभारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंहासनाधीश भव्य पुतळा गेल्या चार महिन्यांपासून अनावरणाच्या प्रतीक्षेत होता. एवढंच काय तर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा घाणेरड्या कपड्याने झाकून ठेवला होता. तो अपमान आम्ही मावळे कधीही सहन करणार नाही. छत्रपती शिवराय यांचा अपमान केलेल्या लोकांवर गुन्हा दाखल करायचं सोडून मनसे नेते अमित ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा लोकदर्शनासाठी खुला केला यावरून गुन्हा दाखल केला आहे. हा गुन्हा लोकशाही स्मारक आहे म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अमित ठाकरे आणि इतर कार्यकर्त्यांवर दाखल केलेला अन्यायकारक गुन्हा तात्काळ रद्द करावा ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून विनंती वजा इशारा देणारी मागणी आहे. तात्काळ गुन्हा रद्द केला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल. पुढे जे काही होईल त्याला सर्वस्वी सरकार म्हणून आपण जबाबदार असाल असं निवेदनात म्हटलं आहे. निवेदनावर प्राची कुलकर्णी, हर्षल परदेशी, अनिल शिरसाट, अजित राजपूत, संदीप झाडे, संतोष मिस्त्री, गौरव गीते, ऋषिकेश कानकाटे, शामक दादाभाई, मयूर सोनार, दिनेश जाधव यांच्या सह्या आहेत.
आज अ, आमचे नेते सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांच्यावर काल नेरूळ येथे गुन्हा दाखल झाला. त्यांच्यावर सत्तर लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. कारण एवढंच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो या सरकारने बांध म्हणजे बंदिस्त ठेवला होता, तो त्यांनी उघडा केला लोकांना दाखवायला. एवढा मोठा अश्वारूढ पुतळा, लोकांनी त्याचं दर्शन घ्यावं यासाठी साहेबांनी चांगल्या हेतूने तो पुतळ्याचा पुतळा फक्त उघडा केला. तेवढ्यावर या सरकारने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे तुम्ही इलेक्शन बघून, कारणं बघून, आम्हाला मतं मिळतात का बघून, त्यासाठी तुम्ही अनावरण केव्हा करायचं हे ठरवता. असं काही नाही आहे. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्या अवघ्या महाराष्ट्राचे दैवत आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काही मुहूर्त काढायची गरज नाही आहे. तर साहेबांनी सांगितलं की तुम्ही सगळ्यांना दाखवा ना, इतका छान पुतळा, इतकं चांगलं आहे, तर सगळ्यांना दाखवा. म्हणून साहेबांनी काल ओपन केलं, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर आम्ही धुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं अतिशय जाहीर निषेध करतो आहे आहोत सरकारचा. त्यासाठी आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरातील साक्री रोडवरील प्रभाग क्रमांक नऊमधील सामाजिक कार्यकर्ते विशाल ढवळे हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवित आहेत. त्यांचा संपूर्ण परिवार, आईवडील आणि ते स्वतः सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असतात. नागरिकांच्या समस्या सोडवित असतात. नागरिकांना येणाऱ्या अडीअडचणींसाठी ते नेहमी प्रयत्न करतात.
त्यांनी धुळे महानगरपालिका निवडणुकीत भाजपातर्फे प्रभाग क्रमांक नऊमधून आपली उमेदवारी करावी असा आग्रह स्थानिक नागरिकांनी केला आहे. या संदर्भात धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांची नागरिकांनी भेट घेऊन प्रभाग क्रमांक नऊमध्ये विशाल ढवळे, सामाजिक कार्यकर्ते व त्यांच्या आई सौ मुक्ताबाई प्रमोद ढवळे यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.